नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपल्याला नेपियर गवत तोडून घरी न्यायचं होतं, कारण आपल्याला नेपियरची लागवड करायची होती आणि घरापासून थोड्याच अंतरावरती आपण नेपियर गवत कट करण्यासाठी आलो होतो. तर नेपियर गवत कट करणं माझ्यासाठी खूप अवघड होतं, कारण पूर्णपणे नेपियर गवतामध्ये पाणी होतं आणि पाय देखील रोवत होते चिखलामध्ये, तरी देखील नेपियर गवत तोडणं गरजेचं होतं. बघू शकता तुम्ही पूर्णपणे आपलं क्षेत्र हे पाण्यामध्ये आहे. याचं कारण असं की आपलं बरंचसं क्षेत्र हे लवणामध्ये आहे आणि वरच्या क्षेत्रातलं जे काही पाणी आहे आपल्या दुसऱ्याच्या क्षेत्रामधलं ते ते पूर्णपणे आपल्या शेतामध्ये येतं आणि त्यामुळे आपली जी काय बरंचसं क्षेत्र जे काय रान आहे ते पा लवकर वापसावरती येत नाही. तर एवढं नेपियरमध्ये पाणी होतं आणि कसं तरी नेपियर गवत तोडलं, कारण आता आपल्या गायींना विकत खायला लावणं जरा जास्तच गरजेचं होतं. तर अशा प्रकारे नेपियरचं गवत मी उचलून वरती घेतलं आणि आता ह्यांच्या पण ऑपरेशनला जवळजवळ चार महिने होत आलेत, त्यामुळे ते किरकोळ कारकोळ कामं देखील करतात आणि नका करू म्हटलं तरी ते काय ऐकत नाहीत, ते करतात. तर अशा प्रकारे नेपियरचे डोळे त्यांनी कट केले, मी नेपियर गवत तोडलं आणि भाऊजी देखील सुट्टीवरून आले होते, त्यांनी आम्हाला नेपियर गवत नाही का वरती नेण्यासाठी मदत केली आणि घराच्या जवळच आपण नेपियरची गवतची लागवड करतोय. तर तुम्ही बघू शकता ही सीताफळाची बाग आपल्या घराशेजारीच आहे आणि यामध्ये आपल्याला नेपियर गवत लागवड करायचं आहे. तर आत्ताच आपण बाग कट करून घेतली होती, त्यामुळे छोटा ट्रॅक्टर इझिली त्याच्यात गेला आणि बेड यंत्राने बेड काढून घेतले. तर ने आता आपल्या सीताफळाला देखील कळ्या यायला लागल्यात आणि चांगले सीताफळ लवकरच लागतील. तर अशा प्रकारे आपण नेपियरची लागवड चालू केली. परंतु नेपियरची लागवड क तुम्ही म्हणताल कमेंटमध्ये की ताई तुम्ही सीताफळाच्या बागेमध्ये लागवड का करताय, तर आपलं क्षेत्र तुम्ही पाठीमागे बघितलं, बरंचसं क्षेत्र पाण्यामध्ये आहे, थोडंफार क्षेत्रच आपलं वापस्यावरती आहे आणि नेपियरचं गवत लावणं गरजेचं होतं, त्यामुळे बरीचशी जागा बागेमध्ये असल्यामुळे आपण नेपियरची लागवड करून घेतली या बागेमध्ये. तर कसा वाटला ब्लॉग, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फॉलो करायला विसरू नका.